हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताई जे बसल्यात आमच्या पान शॉपमध्ये बसलेली आहे आणि इथं बसलेले आहेत आमचे आहो. ओ कुठं बसले बघा, डायरेक्ट फ्रीजवर बसले, दरारा आहे त्यांचा म्हणून बसले. तर मी आले होते जरा यांच्याजवळ माझं काम पण होतं आणि म्हटलं थोडीशी व्हिडिओ घ्यावी. आता लग्नाचं पण सगळं बऱ्यापैकी झालंय आमचं, म्हणजे पूजा वगैरे सगळी झाली आहे आणि आता मी रोजच्या रेग्युलर कामाला सुरुवात केलेली आहे. जसं की यांच्या शॉपवर रेग्युलर येणं आणि मी माझं साडी शॉप सांभाळणं हे काम आमचे चालू झालेले आहेत. आणि ब्युटी पार्लरच्या पण जे म्हणतायत कामं वगैरे चालू झालेत आणि पुढच्या ज्या ब्राईडच्या ऑर्डर आहेत त्या पण बुक आहेत. अर्जंट ऑर्डर वगैरे आल्या तर त्याच्यासाठी पण आम्ही तयार आहोत आणि माझे स्टुडंट पण तयार आहेत. तर थोडंसं काय बोलायचं आहे का आमच्या ह्यांना? बोला की. नको का हो? हे नको म्हणतायत. बघा बिझनेस म्हटलं की बघा कसं माल भरून ठेवला यांनी, सगळं बिसलरीचे बॉक्सच बॉक्स इथं. आणि तुम्हाला सगळ्याला वाटत असेल राणीताई काहीतरी बडबड करत राहतात का काही, असं काही नसतं. थोडंसं बिझनेसची पण अपडेट देणं गरजेचं असतं, हो की नाही? तर बघूया आपण आमचे हे काय बोलत असले तर त्यांचा घेऊया थोडासा व्हिडिओ, नाहीतर एवढाच.
ऐश्वर्यावर नाद लागला.
तुम्हाला वाटतं राणीताई लगेच साडीच दाखवायला सुरुवात केली की काय, असं काही नाही. तर ह्यांना बोलले होते तुम्ही काहीतरी गप्पा मारा, आपल्या जे व्ह्युअर्स आहेत ते बघतायत व्हिडिओ नेहमी आणि काहीतरी सांगा, काहीतरी बोला, पण हे तर काय बोलले नाही. तर मी आता आलेली आहे शॉपमध्ये आणि नवीन पॅटर्न जो आलाय तो तुम्हाला दाखवत आहे, व्यवस्थित बघून घ्या. काय सुंदर साडी आहे, कट बॉर्डर साडी आली बघा आपल्याकडे, अगदी पार्टीवेअर साडी आहे. खूप सारे असे स्पार्कल आले तिच्यावरती, सुरुस्की नाहीये, स्पार्कल आहे बघा, छोटे छोटे खडे, एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. आणि सूत एकदम भारी आले बघा या साडीचं, जॉर्जेट आहे आणि सॉफ्ट आणि सिल्क पण आहे साडी आणि सुंदर असं सिल्वर मिक्स बॉर्डर रेषा आल्यात सिल्वरच्या, आहे की नाही? सुंदर साडी आली आहे आपल्याकडे आणि हिच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात छान म्हणजे या साडीचा विषय आलाय बघा, ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस एकदमच भारी आलाय. आवडलाय काय पॅटर्न? आवडलाय काय तुला?
हो, खूप छान आहे.
आमच्या व्हिडिओ एडिटरला पण विचारते मी, पॅटर्न आवडलाय काय? खरं आवडलाय का?
हो, खूप छान आहे.
छान दिसतोय का पण?
हो.
ठीक आहे ठीक आहे.
नुसतं हो हो नाही, नेहमीच बोल, आपलं नेहमीच बोलायचं. छान दिसते, अशी दिसते, तशी दिसते, माझ्यासारखं आहे का नाही?
हो.
बघा साडी काय सुंदर आहे. हिच्यात कलर सुद्धा अवेलेबल आहेत, तर बघून घ्या. राणी कलर दुसरा प्रकार आहे. पहिला प्रकार पडला खाली, ती जाळ फॅ फॅशनी साडी जी होती ती साडी मी खाली सोडून दिलेली आहे. तर हे पहा साडी, न्यू साडी आली आपल्याकडे, सुंदर अशी राणी कलरची साडी, स्पार्कल आहे, पार्टीवेअर आहे. सध्या आता सगळ्या लेडीज ज्या मागतायत पार्टीवेअर साड्या मागतायत, त्यासाठी आपण पार्टीवेअर साडी पण आणलेली आहे. आणि जी साडी आपण आपलातून सेल केली, भरपूर साडी सेल केली, परत एकदा रिपीट झाली आहे साडी. बघा काय सुंदर साडी आहे, वाईन कलर आहे बघा, आणि सुतर आहे सिल्क मध्ये साडीचं. आणि बघा काय साडी काय सुपर्ब दिसतीये. ही साडी सारखी मागितली जाते, क्लायंट म्हणतंय आहे का ना आहे का. एखाद्या मैत्रिणीकडे साडी पाहिली तरी साडी परत आमच्याकडून मागून घेतली जाते. काय सुंदर साडी आहे आणि या साडीची सेलिंग फक्त असणार आहे अकराशे रुपये. जी साडी मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भेटते चौदाशे, दीड हजार, आमच्याकडे फक्त असणार आहे अकराशे रुपये. बघा काही सुंदर स्पार्कल आहे साडीवरती आणि साडीचा कपडा जो आलाय एकदम सिल्क आलेला आहे कपडा. आणि ब्लाऊजला पण डिझाईन सुंदर अशी डिझाईन आली स्पार्कलची. बघा बघा न्यू पॅटर्न खोलल्यामुळे जरासा स्पार्कल. तर बघा काही छान ब्लाऊज आलाय. तर असा असणार आहे ब्लाऊज आणि अशी असणार आहे साडी. या साडीमध्ये कलर अवेलेबल आहे, तुम्हाला कोणाला हवे असेल पटकन कॉन्टॅक्ट करा आणि साडी बुक करून टाका. बाय.